नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आठवत असेल कोरेगाव भीमा इथे एक दंगल झाली होती. ही झा दंगल झाली होती एक जानेवारी दोन हजार अठरा रोजी आणि या दंगलीमध्ये आर एस एसशी संबंधित भिडे आणि एकबोटे या दोघांचं नाव पुढे आलं होतं की यांनी तिथल्या तरुणांचे माथे भडकवले आणि या दंगलीची पूर्वतयारी केली आणि असा रिपोर्ट त्यावेळेला गृहमंत्रालयाला तिथल्या पुणे पोलिसांना सादर केला. त्यावेळी गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस होते. या लोकांवर कुठलीही कारवाई झाली नाही. खूप प्रेशर आलं तेव्हा एकबोटेवर थोडीफार कारवाई झाली, परंतु भिडेला, जो आता सध्या गांधीजी, महात्मा ज्योतिबा फुले, राजाराम मोहन राय यांच्यावर मूर्खासारखा बोलतो आहे, त्याला कोणीही टच करू शकलं नाही, कारण हा डायरेक्ट मोदींशी संबंधित आर एस एसचा, बी जे पीचा प्रचारक आहे, त्यामुळे त्याच्यावर कारवाई झाली नाही. मात्र त्याच्या या प्रसंगाच्या आधी झालेली एल्गार परिषद, शनिवार वाड्यावर ही परिषद झाली होती आणि याच्यामध्ये देशभरातून अनेक सेक्युलर कार्यकर्ते, ट्रायबल ॲक्टिव्हिस्ट, असे वेगवेगळे संविधानाला मानणारे प्रतिष्ठित लोक, सिनियर सामाजिक कार्य करणारे लोक तिथे हजर झाले होते या कार्यक्रमामध्ये. याच्यामध्ये न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील होते, डॉक्टर Anand_Teltumbade होते. तर काहीतरी चक्र फिरले आणि एका पाठोपाठ एक अशा सोळा लोकांना या एल्गार परिषदेशी संबंधित आणि त्यांच्या कामाशी संबंधित अशा लोकांना त्यांच्या घरी धाडी टाकण्यात आल्या आणि एका पाठोपाठ एक त्यांना अटक झाली. तर हे सोळा लोक जे आपण बी के सिक्स्टीन असं जे म्हटलं जातं, या लोकांना अटक झाली. या सोळामधले एक जे फादर स्टॅन स्वामी हे आदिवासींच्या मानवी हक्कासाठी काम करणारे एक सिनियर ॲक्टिव्हिस्ट होते, त्यांचा जेलमध्ये असतानाच मृत्यू झाला. त्यातले सुधा भारद्वाज आणि वरवरा राव यांना बेल मिळाली होती, कंडिशनल बेल, आणि डॉक्टर Anand_Teltumbade यांना दोन हजार बावीसमध्ये बेल मिळाली, कारण यांच्या केसेसमध्ये वरकरणी कुठलंही सिरियस अशी त्यांना गोष्ट आढळली नाही की ज्याच्यावरून असं सस्पेक्ट करता येईल, असा एक त्यांच्या विरोधामध्ये काही पुरावा असेल की यांनी अतिरेकी कारवायांमध्ये भाग घेतला किंवा यांचं काही इंटेन्शन तसं होतं, असं कुठलंही सस्पिशियस त्याच्यामध्ये न आढळल्यामुळे त्यांना बेल देण्यात आल्या वेगवेगळ्या ग्राउंड्सवर. आता दोन लोकांना त्यांच्यातल्या पुन्हा सुप्रीम कोर्टाने बेल दिलेली आहे. यांची नावं आहेत Arun_Ferreira आणि Vernon गोन गोन्साल्विस.
हे दोन जे आहेत, Arun_Ferreira हे बेसिकली हायकोर्ट बॉम्बे हायकोर्टाचे ॲडव्होकेट आहेत, हे कार्टूनिस्ट आहेत आणि ह्युमन राईट ॲक्टिव्हिस्ट आहेत. आणि Vernon_Gonsalves हे लेखक आहेत, कॉलमनिस्ट आहेत आणि ह्युमन राईट ॲक्टिव्हिस्ट आहेत. तर या दोघांना आता सुप्रीम कोर्टाने बेल दिलेली आहे. आणि ही बेल देताना ज्या गोष्टी सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश अनिरुद्ध बोस आणि सुधांशु धुलिया यांनी सांगितल्या आहेत, ह्या डोळे उघडवणाऱ्या आहेत. ह्या म्हणजे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जी आहे आपल्या देशाची, आपले महाराष्ट्रातले त्यावेळचं जे पोलीस खातं होतं, पुणे पोलीस, त्यावेळचं जे गृह खातं होतं, त्यांनी म्हणजे बेसिकली आत्मपरीक्षण केलं पाहिजे या यंत्रणांनी की राजकारणी लोक तुम्हाला काही सांगतील आणि तुम्ही त्याप्रमाणे षडयंत्र करून नको त्या लोकांना, निष्पाप लोकांना, प्रतिष्ठित लोकांना की जे संविधानाला मानतात, जनतेसाठी झटतात, देशासाठी झटतात, अशा आपल्या हिरोंना पाच पाच वर्ष जेलमध्ये हे डांबून ठेवतात आणि बेल मिळू देत नाहीत. तर याच्याबद्दल या यंत्रणांमधल्या अधिकाऱ्यांनी, इन्व्हेस्टिगेशन एजन्सींनी विचार केला पाहिजे, जरा आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण संविधानाप्रती कटिबद्ध आहोत की या राजकारण्यांच्या प्रती कटिबद्ध आहोत आणि त्यांचे गुलाम झालेले आहोत. हे क्लिअर क्लिअर एन I एसुद्धा, C B I, E D जसे पोलीस खाते करतात तसं एन I एसुद्धा उघड उघड वागायला लागलेली आहे, याच्यावरून स्पष्ट दिसतं. आता मित्रांनो, हा जो प्रकार होता, न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटलांनी स्पष्ट अनेकदा सांगितलेलं आहे की हे षडयंत्र आहे, हे मनुवादी षडयंत्र आहे मोदी सरकारचं आणि ही पोलीस यंत्रणा वगैरे हे सगळं मॅनिप्युलेट केलं जातं आहे या लोकांना, कारण हे संविधानिक हक्कासाठी, दलित आदिवासी यांच्या हक्कासाठी आवाज उठवतात, म्हणून यांचा आवाज दाबून मोदी सरकारला एक संदेश द्यायचा आहे की तुम्ही जरी निष्पाप असले तरी आमच्याविरुद्ध बोलाल तरी आम्ही तुम्हाला पोलिसांच्या मार्फत, यंत्रणांच्या मार्फत न्यायालयापुढे मिसरिप्रेझेंट करून डांबून ठेवू, तुम्हाला जेलमध्ये सडवू, तुमचा जेलमध्ये मृत्यू झाला तरी चालेल, तुमचं आयुष्य आम्ही जेलमध्ये संपवू, तुमचं family life, professional life, political life, social life आम्ही जेलमध्ये बर्बाद करू. हा संदेश नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारने द्या द्यायचं ठरवलेलं आहे असं न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांनी अनेकदा सांगितलेलं आहे आणि तेच एक्झॅक्टली या केसेसमध्ये झालेलं आहे. आता यांच्यावर आरोप काय आहेत मित्रांनो, म्हणजे हास्यास्पद आरोप आहेत, पण तरी तुम्ही बघा काय आरोप केले आहेत या दोघांच्या संदर्भात. आता जे दोघांना अरुण व परेरा आणि Vernon_Gonsalves यांना जी बेल मिळाली यांच्यावर आरोप केले आहेत की या लोकांचे संबंध हे टेररिस्ट ऑर्गनायझेशनची सी पी आय माओइस्ट जी बंदी आलेली आहे तिच्यावर, तिच्याशी आहेत, असा पहिला आरोप. दुसरा आरोप असा आहे की यांनी टेररिस्ट ॲक्टिव्हिटीसाठी लोकांना ट्रेन केलं आणि रिक्रूट केलं तरुणांना.
तिसरा आरोप असा आहे की यांनी षडयंत्र केलं, लोकशाही पद्धतीने निवडून आलेलं सरकार उलटवून टाकायचं आणि नरेंद्र मोदींचा खून करायचा, अशा प्रकारचे आरोप या बी के सिक्स्टीनमधल्या बऱ्याच लोकांवर झालेले आहेत. चौथा आरोप की यांनी आतंकवादी कारवाया केल्या आहेत. यांच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, यांच्याकडे जे मटेरियल मिळालेलं आहे, यांच्याकडे जे लेटर्स, साहित्य, पुस्तकं, यांचे मोबाईल, लॅपटॉप, आयपॅड या सगळ्यामधून दिसतं की हे आतंकवादी कारवायांमध्ये सहभागी आहेत. तर हे असं षडयंत्र यांचा प्लॅन आहे आणि यांनी केलं आहे, अशा प्रकारचे आरोप या लोकांवर लावलेत. आता न्यायालयाने सुरुवातीला हे प्रकरण पुणे पोलिसांकडे होतं. पुणे पोलिसांकडून हे एन I N म्हणजे महाराष्ट्र पोलिसांकडून एन I एने ट्वेंटी ट्वेंटीला एन I एने घेतलं आणि त्यानंतर हे एन I एकडे झा गेलेलं आहे. याची अपील, बेलसाठी अपील आधी दोन हजार अठरामध्ये दाखल कर केली गेली, मग ती रिजेक्ट झाली, म्हणून दोन हजार एकोणीसमध्ये ती हायकोर्टात गेली आणि हायकोर्टाने देखील ती रिजेक्ट केली, म्हणून ती पुढे सुप्रीम कोर्टात आली. आता सुप्रीम कोर्टाने या सगळ्या मुद्द्यांचं व्यवस्थित स्टडी केला. ही मार्च महिन्यापासून याचा स्टडी हिअरिंग झालेला आहे आणि याचा जजमेंट आता आलेला आहे. तर या स्टडीच्या शेवटी सुप्रीम कोर्टने वेगवेगळ्या ज्या निर्णय दिलेले आहेत त्यांनी इतर कोर्ट्सने त्यांचा आधार घेतला, डॉक्टर तेलतुंबडेंच्या केसचा आधार घेतला, State of Union of India विरुद्ध न के नजीब, युनियन ऑफ इंडिया विरुद्ध अंजला हलेश, अशा अनेक केसेसचा त्यांनी त्याच्यामध्ये कन्सिडर केलं आणि त्यातून एक एक मुद्दा जो एन I एने सांगितलेला आहे तो सगळे त्यांनी मुद्दे खोडून काढले की हे सगळं साफ खोटं आहे, चुकीचं आहे. आणि तुम्ही जे म्हणतायत की यांनी टेररिस्ट ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेतला, लोकांना ट्रेनिंग केलं, फंडिंग ऑर्गनाईज केलं, षडयंत्र केलं, लोकांना रिक्रूट केलं, यांचा टेररिस्ट ऑर्गनायझेशनशी संबंध आहे, यांनी कोणाला तरी मारायचा षडयंत्र केलं, देशातले सरकार उलटून टाकण्याचं षडयंत्र केलं, हे सगळं खोटं आहे, याला कुठलाही आधार नाही. तुम्ही जे मटेरियल प्रेझेंट केलेलं आहे हे असं कुठलेही ह्या या मटेरियलमधून गेल्यानंतर आम्हाला अशी कुठलीही शंका देखील येत नाही की यांचं तसं काही इंटेन्शन आहे, म्हणजे यांनी ते केलं आहे हे दूर सोडा, परंतु यांना ते करायचं होतं याची देखील शंका यातून येत नाही, असं सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश अनिरुद्ध बोस आणि सुधांशु धुलिया यांनी सांगितलं आहे. आता काही यातले मुख्य पॉईंट्स मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. म्हणजे एन I ए सारखी संस्था ही काय काम करते आहे आपल्या देशामध्ये, म्हणजे आपल्याला लाज वाटली पाहिजे. एन I एच्या अधिकाऱ्यांना जाऊ द्या, त्यांनी सोडली, पण आपल्याला लाज वाटली पाहिजे की आपल्या देशाची नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजे Federal Bureau of Investigation, F B I वगैरे ज्या अमेरिकेच्या आहेत तशी एन I A आहे. आणि एन I A काय करते तर निष्पाप लोकांनी कसं जेलमध्ये सडावं, राहावं, मरावं यासाठी काम करते आहे, हे यातून स्पष्ट दिसतं आहे, लक्षात घ्या तुम्ही. आता त्यांनी जे म्हटलं आहे की त्यांनी काही विटनेस लोकांना विचारलं आहे की बाबांनो तुम म्हणजे ह्या एन आय एने विटनेस लोकांना विचारलं आहे की यांच्याविषयी काय काय, तर त्या विटनेसमधल्या कुठल्याही विटनेसने असं म्हटलेलं नाही की यांनी कुठली टेररिस्ट ॲक्टिव्हिटी केली किंवा टेररिस्ट ॲक्टिव्हिटी करण्यासाठी प्लॅन केलं. हे विटनेसच्या कुठल्याही स्टेटमेंटमधून हे आलेलं नाही. आता दुसरा जे आहे की हे म्हणतात की यांचा ज्या terrorist organisation C P I G बंद झालेली आहे तिच्याशी संबंध असलेली I A P L नावाची जी ऑर्गनायझेशन आहे तिचे हे सदस्य आहेत. आता I A P L आणि सी पी I am जे आहे यांचे संबंध आहेत हे एन आय एला प्रूव्ह करता झालेलं नाही, कुठलाही प्रूफ दिलं नाही एन आय एने की या दोन संबंधित आहेत. आणि जे एका विटनेसने सांगितलं की हे सी पी आयशी संबंधित होते, तर हे दोन हजार दोन दोन हजार म्हणजे त्यावेळेचा जुन्या काळातला संबंध विटनेसने सांगितलेला आहे. त्यावेळी ही ऑर्गनायझेशन ह्या अशा प्रकारच्या अँटी टेररिस्ट ॲक्टिव्हिटीच्या अंतर्गत बंदी आलेल्या ऑर्गनायझेशन्समध्ये नव्हती. मग ती बंदी नसताना जुन्या काळात ते मेंबर होते, त्याचा आता काय संबंध आहे? ते आता मेंबर आहेत का? नाहीत. याच्याकडे तुमचं याच्यासाठी तुमच्याकडे पुरावा नाही. इव्हन म्हणजे इव्हन त्यावेळी ते मेंबर होते याचाही पुरावा नाही. कोणीतरी त्यांना सांगितलं एन आय एला की आम्ही असं ऐकलं की हे मेंबर्स होते म्हणून. म्हणजे विचार करा, हे कुठल्या लेवलचं काम करते आपली एन I हे जी आहे एन आय ए, हे ई डी सी बी आयपेक्षा भयंकर झालेली दिसते आहे. त्यामुळे हे फक्त कही सुनी बातवर तुम्ही सांगू शकत नाहीत आणि असं कुठलं कुठेतरी जोडून तुम्ही सांगू शकत नाही की हे टेररिस्ट ऑर्गनायझेशनशी संबंधित आहे. पुढचं मित्रांनो, हा अजून किती मोठा हास्यास्पद मुद्दा आहे. आता या लोकांकडे काही कम्युनिस्ट साहित्य आढळलं, काही लेफ्टिस्ट साहित्य आढळलं. उदाहरणार्थ वॉर अँड पीस नावाचं टॉलस्टॉय यांचं पुस्तक आहे. आता हे प्रकाशित झालेलं साहित्य आहे, ते ऑलरेडी जगात सगळीकडे उपलब्ध आहे. मी आता देखील अमेझॉनवरून ऑर्डर करू शकतो आणि ते जर माझ्या घरी इथं ठेवलं आणि इथल्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीने येऊन म्हणायचं की तुझ्याकडे हे पुस्तक कसं, हे तर लेफ्टिस्ट पुस्तक आहे, हे तर एक्स्ट्रीमिस्ट आहे, म्हणजे तू त्यांच्याशी संबंधित आहे, म्हणजे तुझा प्लॅन आहे की अतिरेकी कारवाया करायच्या आणि मला जेलमध्ये टाकून दिलं. लिटरली असं केलेलं आहे एन आय एने. त्यांच्याकडे जे साहित्य, प्रिंटेड मटेरियल, पुस्तकं यांना हे आतंकवादी साहित्य आहे म्हणून यांचा आतंकवादामध्ये सहभाग आहे असं संबंध लावला आहे, जो कोर्टाने खोडून काढला आहे. कोर्ट म्हणतं की हे दुसऱ्या लोकांचं पब्लिश्ड साहित्य आहे, हे पुस्तकं आहेत, यांचा याच्याशी काही संबंध नाही, ते केवळ त्यांच्याजवळ आहेत म्हणून ते अतिरेकी आहेत असं तुम्ही म्हणू शकत नाही. पुढचं त्यांनी सांगितलं आहे की हे Arun प परेरा जे आहेत यांचे काही ट्रान्झॅक्शन्स बँकेचे दिले आहेत. आता हे ॲडव्होकेट आहेत हायकोर्टाचे. हे जे ट्रान्झॅक्शन आहेत हे त्यांनी ज्या केसेस हँडल केलेल्या आहेत त्या केसेसच्या संदर्भात त्यांना मिळालेली फी आहे. क्रिमिनल केसेसच्या संदर्भात मिळालेली त्यांची ट्रान्झॅक्शनची ती लिस्ट आहे. ही टेररिस्ट ऑर्गनायझेशनशी संबंधित ट्रान्झॅक्शन्स नाहीत. याच्यात अजून एक गंमत म्हणजे Anand Teltumbde च्या केसमध्ये एका लॅपटॉपमधून त्यांनी एक प्रिंटआउट काढली आहे आणि त्या प्रिंटआउटमध्ये टाईप केलेलं आहे की Anand Teltumbade यांना नाईंटी एट थाउजंड रुपीज मिळाले.
आणि त्या प्रिंट कोणाची सही नाही आहे तिथे, फक्त ती प्रिंट आहे. मग ती कोणी टाईप केली, एन I एने टाईप केली का पुणे पोलिसांनी केली की Anand_Teltumbde केली की आणि कोणी केली? म्हणजे अशा सही न केलेल्या फक्त एक प्रिंटेड डॉक्युमेंटच्या आधारावर Anand_Teltumbde हे आतंकवादाच्या फंडिंगशी जोडत होते. कोर्टाने हा देखील मुद्दा उपस्थित केला आणि म्हणले की तुम्ही असं जोडू शकत नाही, यांचा आतंकवादाशी कुठलाही संबंध नाही. त्यामुळे ट्रान्झॅक्शनच्या बद्दल देखील मुद्दा त्यांनी खोडून काढलेला आहे. पुढचा जो मुद्दा त्यांनी कोर्टाने खोडला आहे की हे जे कोर्ट म्हणलं आहे की तुम्ही हे जे एव्हिडन्स सांगता आहात हे एकाने दुसऱ्याला तिसऱ्याविषयी सांगितलं म्हणून तुम्ही तिसऱ्याला पकडून आणलं आणि सांगताय की बघा या दोघांमध्ये याची तिसऱ्याची चर्चा झाली म्हणजे हा तिसरा आतंकवादी आहे असं तुम्ही सांगताय, परंतु त्या तिसऱ्याविषयी जे बोललेलं आहे पहिल्याने आणि दुसऱ्याने त्याच्यामध्ये आतंकवादाचा संदर्भ देखील नाही. ते त्यात म्हणत नाहीत की हा आतंकवादाचं प्लॅनिंग करतोय, आतंकवादाची ॲक्टिव्हिटी करतोय, याचं काही क्रिमिनल इंटेन्शन आहे, असा कुठलाही त्या संवादातून बोध होत नाही. तरी देखील तुम्ही त्या तिसऱ्या व्यक्तीला पकडलं आहे आणि तुम्ही म्हणताय की या दोघांमध्ये त्याच्याविषयी बोलणं झालं म्हणून तो आतंकवादी आहे. तर हे फार मोठं षडयंत्र यांना पकडण्याचं आणि डांबून ठेवण्याचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. पुढचं, त्यांनी काही कार्यक्रम अटेंड केले, या लोकांनी काही सेमिनार्स अटेंड केले म्हणून ते अतिरेकी कारवायांमध्ये सहभागी झालेत, हे देखील कोर्टाने खोलून काढलं आहे की काही फंक्शन्सला हजेरी लावणे म्हणजे अतिरेकी होणे नाही. पुढचा जो मुद्दा कोर्टाने सांगितला की हे I A P सीचा जे जे मुद्दा मी तुम्हाला सांगितला, कोर्ट म्हणतंय की तुम्ही जे डॉ प्रेझेंट केलेलं आहे साहित्य, letters, documents, laptop, mobile evidence, यातला कुठल्याही एव्हिडन्समध्ये या दोघांचं किंवा या प्र केसमध्ये जे तुम्ही म्हणताय, ज्यांना इन्क्लूड करताय, यांचं काही क्रिमिनल ॲक्ट करायचं इंटेन्शन होतं, काही प्लॅनिंग होतं, हे मानायला आम्हाला कुठलीही जागा नाही. We cannot believe this, we we have no scope, म्हणजे असं काही ह्या गोष्टीवर विश्वास ठेवावा याच्या याला जागा नाही. आणि त्यांनी इतर ज्या केसेस आहेत, उदाहरणार्थ के नजीब, अंजला हलेश सोल सोनटक्के या ज्या केसेस आहेत याचा एक हवाला देऊन म्हटलं आहे की आता या केसला पाच वर्ष झालेले आहेत, जरी तुमचा आरोप गंभीर असला तरी या केसेसचे तुमचे जे सबूत आहेत यातून कुठलंही पॉईंट आउट होत नाही, म्हणून यांना डिले ऑफ ट्रायलचा जो बेनिफिट आहे तो मिळाला पाहिजे. तुम्ही याची ट्रायल केलेली नाही, त्यामुळे they need to be given bail. म्हणून आमच्याकडे सफिशियंट ग्राउंड आहे यांना बेल देण्याचं आणि म्हणून आम्ही त्यांना बेल दाव देत आहोत असं यांना सांगून या कोर्टाने त्यांना बेल दिलेली आहे. तर मित्रांनो, आता विचार करा की एक यांच्यातला सोळामधला तर एक तर व्यक्ती मरून गेला, बाकीच्यांच्या हेल्थ खराब झाल्यात. डॉक्टर Anand_Teltumbade हे मेडिकल पेशंट आहेत, वरवरा राव यांना मेडिकल ग्राउंड्सवर आता बेल मिळाली आहे, सुभा भारद्वाज यांनाही हेल्थ इश्यूज आहेत, जे आता जेलमध्ये ऑलरेडी आहेत त्यांच्यामध्ये देखील लोकांना हेल्थ इश्यूज आहेत. यांचं फॅमिली लाईफ बर्बाद झालेलं आहे, यांचं प्रोफेशनल करिअर, सामाजिक, राजकीय किंवा जे कुठलं आयुष्य असेल ते सगळं बर्बाद झालेलं आहे. पाच पाच वर्ष यांना जेलमध्ये जाऊन झालेले आहेत. यांचं मानसिक स्वास्थ्य, यांना किती मनस्ताप होत असेल की कुठलीही चूक नसताना देशाचं आम्ही काम करतो आहोत, आम्ही गोरगरिबाचं काम करतो आहोत आणि आम्हाला देशद्रोही अंतर्गत कायद्याअंतर्गत यांनी डांबून ठेवलेलं आहे. यांचे मनाची काय अवस्था असेल? तर हे स्वतंत्र भारतामध्ये एकविसाव्या शतकामध्ये संविधानाचा गैरवापर करून, पोलीस आणि इतर यंत्रणांचा गैरवापर करून हे सर्रास चालतं आहे. आता जे उरलेले जे लोक आहेत यांची प्रक्रिया हायकोर्टापर्यंत आहे. I hope की हायकोर्टातून यांना याच ग्राउंडवर लवकरात लवकर बाहेर सोडण्यात यावं आणि न्याय व्हावा. आणि I will be surprise, I will be shocked की यांच्यातल्या एखाद्यावर जरी आरोप प्रूव्ह झाला तर मला धक्का बसेल, कारण ही सगळी बनी बनावट केस आहे. हे आर्सेनलच्या फोरेन्सिक लॅबने पण, अमेरिकेच्या लॅबने प्रूव्ह केलेलं आहे. वायरने मागे एक रिपोर्ट केला होता की पुणे पोलिसातला एक पोलीस अधिकाऱ्याने हे सगळं घडवून आणलं, हे सगळं स्पायवेअर इम्प्लांट केलं, यांच्या लॅपटॉप आणि मोबाईल्समध्ये टाकलं आणि अशा प्रकारे हे प्लांट करून केलं गेलेलं आहे लोकांना फसवण्यासाठी. I hope याला कुठेतरी अंत लवकरात लवकर व्हावा आणि न्याय व्हावा या केसमध्ये. शेअर करा, कारण हे मुद्दे मेन मीडिया डिस्कस करत नाही, लक्षात घ्या. Take care. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.